केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या जळगाव येथे होणाऱ्या युवा मेळाव्यासाठी धुळ्यातून भाजपा विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल यांच्या नेतृत्वात ढोल ताशाच्या गजरात 700 वाहनातून तरुण वर्ग जळगावला रवाना झाले आहेत. शहरातील सुमारे 7 ते 8 हजार तरुण मुलं या मेळाव्यासाठी जळगाव येथे रवाना झाले आहेत. शहरातील मोठ्या प्रमाणात भाजपाचे झेंडे लावण्यात आलेल्या वाहनांचा ताफा जळगाव येथे जात असल्यानं शहरातील वातावरण भाजपामय झाल्याचं दिसून आलं आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा जळगावमधील सागर पार्क येथे युवा मेळावा होत आहे. या मेळाव्याच्या माध्यमातून अमित शहा तरुण वर्गाला संबोधित करणार आहे. त्यामुळे धुळे शहरासह जिल्ह्यातील तरुण अमित शहा यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी जळगावला रवाना झाले आहेत. याप्रसंगी भाजपा शहर विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल, माजी स्थायी समिती सभापती शीतल नवले, भाजपा युवा नेते राकेश कुलेवार, विक्की परदेशी, ॲडव्होकेट रोहित चांदोळे, दिनेश बागुल, सजन चौधरी, मोहन टकले, मयूर शार्दूल, अमोल मोरे, बबन चौधरी यांच्यासह हजारो तरुण उपस्थित होते.
जळगाव येथे या देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शाह साहेब यांचा युवा संवाद अशी भव्य सभा त्या ठिकाणी होत आहे. त्यानिमित्ताने धुळे शहरातून जवळपास 700 गाड्या, 700 युवक त्या ठिकाणी जात आहेत. या ठिकाणाहून 200 स्कॉर्पिओ आणि 6 लक्झरी या या ठिकाणी निघत आहेत आणि आदरणीय अमित शाह यांच्या दौऱ्यानिमित्त धुळ्यातून युवक मोठ्या संख्येने त्या ठिकाणी जात आहेत.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra न्यूज, धुळे.